Ramakrishna Hari मंडळी, असं रामकृष्ण हरी मंडळी असं चुकीचं आहे ना, कसं म्हणायला पाहिजे? रामकृष्ण हरी मंडळी, गुड मॉर्निंग. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज माझा ब्लॉग सकाळी सकाळी सुरू झाला आहे, कारण कारण असं स्पेशल काय नाही आहे, पण आम्ही म्हटलं चला सकाळपासून सुरू करूया. रोजच संध्याकाळी संध्याकाळी सुरू होतो, तर म्हणून सकाळपासून सुरू केला आहे. आणि आम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे, तर ब्रेकफास्टमध्ये आजचा मेनू आहे मस्का पाव आणि चहा. तर चला बघूया कसा बनतोय आमचा चहा. मस्का पाव तर आम्ही आणलेला आहे, आता मस्का पाव आहे की नाही माहीत नाही, पण म्हणजे विचारून मस्का पावच आणला आहे. गावाकडे तर काही एवढा असं भारी असं मिळत नाही ऑब्व्हियसली, बट ठीक आहे, जसा असेल तसा बघूया. बनतोय माझा चहा. मी आता कांदा भाजलाय ना, त्यामुळं हे सगळं एवढं म्हणजे खराब झाल्यासारखं झालं आहे गॅस, कारण आज बनवायची मला शेवभाजी, त्यासाठी मी भाजला होता कांदा टोमॅटो ह्याच गॅसवर सगळीवर, त्यामुळे अशी सगळी वाट लागली. तर मी करेल साफ. कप घे, पाव घे, साखर नाही टाकली तुझ्या चहाला अजून.
चाल ना मग.
कप दे ना मला. एवढं लावून ठेवलं, वाकडं करायचं खाली.
कसा हात झालं की चालू दिसते तू.
पण तू येतोय का? मला इकडून तुला पण घेता येईल.
गावामध्ये नाही साखर खाली दिसते बबल्याला गाडी.
हा विरगाळली बाबा, थोडी फारच आहे क्रीम एकदम. ऑरेंज फ्लेवरची वाटते क्रीम ना, अशी नाही ते पाहिजे म्हणून वेगळंच लागते.
मस्का बरोबर नाही मस्का.
ऑरेंज फ्लेवरची क्रीम टाकली याच्यात. पुण्यातच भारी भेटतात मस्त वगैरे, आपल्या इकडं काय काही लावून देतात. आफ्टर फ्यू आवर्स पण भेटतोय आत्ता. आम्ही आंघोळ बिंघोळ केली त्यानंतर त्यांनी पहिले
नाही नाही, मी फारच आलो होतो.
तो हेच कपडे होते का नव्हते, मी पण बदललेत, म्हणजे आंघोळ केली. माझे कार्गो कार्गो पॅन्ट आहे आणि फ्रॉम मिशो, माहीत नाही किती, शंभर एकशे वीस तीस रुपयाचे असेल.
कापडामध्ये जाऊ नका तुला.
आणि हा शर्ट माझाच आहे पहिलाच. आणि आता आम्ही करतोय नाश्ता,
चुडा
चहा बनवायचा आहे, गवती चहा वापरून.
बिस्किट जे मी आणलं होते यांनी काढले बाहेर कोणाला याच्यात मान्य.
चला करूया मस्तपैकी चहा.
मुझ में लिखा है तू तुझ में लिखी है.
ती नको घेऊ, हे खरकटी भांडी काढायचं नाही बाई, तुला साखर पाहिजे ना,
काय घेऊ? साखर नाही टाकली आहे. स्वतःसाठी जागा लोक फक्त कलियुग चाललंय कलियुग.
नालायकांना साखर नाही टाकत.
थोडीच टाक.
गोळ खाते, गोळ, साखर नाही खात.
मग पप्पांना पाहिजे कपाट टाकून दे साखर.
मग तुला मी म्हणले होते तर कोणाच्या कपात साखर ते मांजरी, हा पप्पाच्या कपात कप.
काय म्हणली तू? साखर टाकू ना पप्पाच्या.
अय दैवानी तिकडे भाकर खा ना ती. चहा प्यायचं का तुला? गोडी जर चमचा खा.
चमचा नाही खायची. मारी लाईट, मारी लाईट खायला, मारी लाईट मला लय आवडत होता पहिला मारी लाईट.
दुसऱ्याने आणलेलं बिस्किट खायची.
हा ग बस, तू पण दुसऱ्याने केलेलं चहा पितोय ना.
दुसऱ्याने केलं काय चहापत्ती बी आहे, गवती चहा मी आणून दिलाय.
फक्त गवती चहा आणून दिल्या, बाकीचं
बाकीचं काय लय मेहनत आहे.
मग
ऐकतं दूध येतंय, काय करायचं नाही, सगळं जागे आहे.
मस्त कुठली पण खाते.
ते खातं बिन लाजा आणि
काय बिस्किट घेत नाही
खा खा म्हणजे खा.
आणि माजूर बी बिस्किट म्हणजे घरात यायला तिला म्हशीला
तर उष्ट खाणार ते का ते आणि तर उष्ट खावा का तिने? आहे लाजा नाही का तुम्हाला? लाजा दिसतच नाही माहिती का या का फेमस सगळं.
दिसत नसतंच, मग ते हलवायला लागतं, ऍडजस्ट करायला लागतं.
हा सांडव बुकनी त्यात.
पुढं सांडली बावळाटा.
मग आता ती बुकनी दाखवीत तुला. गोरगरिबांना मदत करा, पुण्य भेटत.
म्हणूनच मी पण तुला चहा केला, हाच विचार करून.
म्हणूनच मी तुला बिस्किट आणलाय हाच विचार करून. पाजण्यापेक्षा खाय घातलेलं जास्त महत्त्व असतं.
पाण्याचं जास्त पुण्य असतं.
पाजण्या नाही पाणी काय हा पाण्याचं पुण्य मरणाऱ्या माणसाला पाणी पाजण्यात असतं. असं पाणी पाजून नाही
सगळ्याला असतं काय पाणी
तेवढं नसतं, जेवणाला पुण्य असतं. म्हणजे चहा प्यायला आपल्याला जेवायचं नाही, टिंगेत जेवण टिंगेने जेवण आणलं आपल्याला.
टिंगू काय जेवायला घे दोन कप. नको काय काय आज जेवायला?
जिलबी, बटाट्याची भाजी, नाही ओली म्हणजे रसा
सुकी ना
असं बटाट्याचे
चेंज झालं आणि हे भात आहे मसाला.
आणि घ्या ना चहा. नाही ना घेता येत आता, वरची वरची काढून ती टाकली थोडीशी. काय काही लोक म्हणले तिखट झाले, काही म्हणले नाही झाले. काय म्हणले? हा तसंच झालं. हा आफ्टर फ्यू आवर्स. आणि आज अशी रांगोळी काढली होती. त्यानंतर फुलं तर काही कोणी आणली नव्हती, जी होती त्यातली चांगली चांगली निवडून अशी दिली टिंगूकडं, तो असं इथे सजवत होता.
Bye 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 bye. अरे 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 अरे. अरे I, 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 I. जाशील तो हवात हवेत आणि त्या घात तुला.
सृष्टी जाशील.
अगं I, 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 I. अरे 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 अरे. बस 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 बस.
परी बोलण्याप्रमाणे तुम्ही कळलं असेल तुम्हाला की आज टिंगूचं जेवण होतं. जिलेबी, बटाट्याची भाजी, चपाती आणि मसाले भात. तर मग मस्तपैकी जेवण होतं. तर रुद्र वाढतोय पाणी, मी माझ्याबरोबर मनीलाही खायला घातलं.
कभी भूला कभी याद किया.